मी अठरा तेव्हा काम चालू होतं, आता गेलोच नाही एवढं. आम्ही लोक गेलेलो तेव्हा झालेलं काम. आ- तू आ- खूप आधी गेलेलीस, मी त्याच्यानंतर गेलेली.
Hello, good morning. तर आजचा आमचा ट्रिपचा फो चौथा दिवस आहे. तर आपण बघूया आजचं द- दर्शन वगैरे कसं होत आहे. आज आलो आहोत आम्ही सप्तशृंगी गडावर. मध्य प्रदेशचा पूर्ण अ, टप्पा पार करून आम्ही रात्री एक वाजता अ, सप्तशृंगीच्या अ, परिसरात पोहोचलो आहोत. आता वाजलेले आहेत साडेसहा. तर आप आम्ही दर्शनासाठी निघणार आहोत. तर चला तर आपण बघूया दर्शन कसं होतं आहे, गर्दी आहे की नाही. भेटूया आपण तोपर्यंत स्टे ट्यून. Bye bye.
वो बुढ़ी बहुत खराब है बरं का, तोड़ने का नहीं है। हाँ, या लिया ना एक एक दो जा।
सकाळी सकाळी कैरी.
वैसा जाओ वैसा.
माता राणी की जय. बोल सप्तशृंगी माता की जय.
ते काय तिथं समोर.
प्रत्येक बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. या ठिकाणी रामकुंड हे त्रिवेणी संगम आहे, तीन नद्यांचा संगम आहे, एक अरुणा, एक वरुणा, एक गोदावरी. आज तुम्ही भाग्यवान आहे, आज रामचंद्र आंघोळीला येणार, रामाचा रथ निघणार आहे. आता सतरा तारखेला रामनवमी झाली, आज रामाची एकादशी आहे. पूर्ण नाशिकमध्ये रथ राऊंड करणार, तुम्हाला रथ पण दाखवणार आहे. या ठिकाणी बारा वर्षांनी कुंभमेळा का भरतो? जेव्हा गरुड पक्षी अमृताचं कुंभ घेऊन चालला होता, चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले, ते एक थेंब नाशिकमध्ये पडलं, एक इलाहाबाद, एक हरिद्वार, एक उज्जैनला. जशी हरिद्वारला गंगेची आरती होती, रोज संध्याकाळी सात वाजता इथं गोदावरीची महाआरती होती. इथं डोक्यावर आंघोळ केली, हातपाय जरी धुतले, डोक्यावर पाणी जरी घेतलं तरी तीन हत्यांचा नाश होतो, ब्रह्महत्या, गोहत्या, स्त्री हत्या. या ठिकाणी रामाने आपल्या वडिलांचं पिंडदान केलंय, म्हणून कोणी माणूस मेलं त्याच्या नावाने पाणी जरी सोडलं तरी त्याच्या आत्म्याला शांती लागते. जेव्हा सिंह राशी गुरु राशी संक्रमण करते त्या टायमाला सिंहस्थ कुंभमेळा होतो, म्हणून बारा वर्षाचा काळ असतो, म्हणून बारा वर्षांनी एकदा कुंभमेळा इथं भरतो. आता येणारा कुंभमेळा तीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला नाशिकमध्ये, म्हणून तुमच्या सिंह राशीचं कुंभ राशीचं महत्व इथं जास्त. इकडे डोक्यावर पाणी घ्यायचं, हातपाय धुवायचं. जशी हरिद्वारला गंगेची आरती होती, समोर ते गोदावरीचं मंदिर आहे, रोज संध्याकाळी सात वाजता इथं गोदावरीची महाआरती होती. चपला इथं काढा, डोक्यावर पाणी, हातपाय धुवा.
की बघा, प्रत्येक बारा वर्षांनी महाकुंभमेळा नाशिकमध्ये भरतो. ऐकले तर कुंभमेळा म्हणजे काय? ज्या देव आणि राक्षसांनी मिळून अमृताचा जो राक्षसांनी अमृताचा जो कुंभ काढला पंचवटीमध्ये, त्या टायमाला अमृताची कुंभाची जबाबदारी गरुड पक्षाला दिली होती. तर चार थेंब या ठिकाणी पडले, एक थेंब या ठिकाणी पडलाय, तीन थेंब अली हरिद्वार, उज्जैन, नाशिकला पडलाय. हे बारा वर्षे मंदिर एकदा उघडतं. का उघडतं? समोर गौतम ऋषी बघा, यांचा आश्रम त्र्यंबकेश्वर, तुम्ही जाऊन आले त्र्यंबकेश्वरला, तर त्र्यंबकेश्वरला त्यांच्या अजून गाईचा मृत्यू झाला, गोमाता, ते तर त्यांनी बारा वर्ष इथं तप केला. बारा वर्ष तप केल्यानंतर तीन मातांनी आशीर्वाद दिला. या बाहेर या पटापट.
धुतला, पोरं म्हणले धुतला, पण तुझ्या इतकं नाही धुतला, धुतला त्यांनी. हे बंद केलं पाहिजे. काही गोष्टीचा इंदुरीकरला इंदुरीकरचा तुम्हाला राग येतो, पण मी मेल्यावर तुम्हाला आपली आठवण येईल काय म्हणत होता आम्हाला. हे बंद केलं पाहिजे. काय मत आहे तुमचं? लग्नातलं भाषण टाळलं पाहिजे, मौतीचं भाषण. आणि माणूस मेल्यावर काय काय झालं नीट ऐका. आता महाराज मंडळी नीट ऐका, दहावीचे प्रवचन करणारे उगाच नदीवर लोक लाईत लागू बसू नका. सोमवारी मरणं पवित्र नाही, सोमवारी मरणं पवित्र नाही, एकादशीला मरणं पवित्र नाही. माळकरी सुद्धा नीट मारतात असा नियम नाही. असं काही डोकं वापरीत नका जाऊ. आता मी माळकरी पपटावणी बोलतो, मरायच्या नाही मला अंड्याची पोळी मागू शकतो, त्यात काय सांगितलं ते? अशा काही टापा नाही आणायच्या. काही लोक म्हणले त्यांना काशी केली. काशीचा नियम असा आहे, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं. काशीतच मरायचं असतं, ते तिथून गावात येतंय. मी दहाव्याचं खात नाही, तुझ्यामुळे कावळा येत नाही, जेव. हा, तुम्ही म्हणाल महाराजाला पुरावा, बारा अध्याय पुरावे आपल्याकडे सकाळपर्यंत घ्यायचे. बारा अध्याय मोक्ष देऊन उदार होय खीर काशी, शरीर ते गावी भेस किजे. मग आता मरायच्या आठी आहे का तुम्हाला मरून बिरून दाखवतो, स्वर्गात नेऊन घालतो पटकन. एक, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. दोन, मरायला शुक्ल पक्ष असावं. तीन, मरायला उत्तरायण असावं. आता दक्षिणायन आहे, अजून दीड महिना कोणी घाई करायची नाही.
ज्याला जायचं त्यानं वीस बारा नंतर खपाखप जा, काय होत नाही. पण ऐका, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, उत्तर आयन असावं. आणि पाया पडून सांगतो, माणसाचा मरताना जठराग्नी प्रदीप्त असावा. म्हणजे माणूस खाता खाता मरावा. आणि पाचवी आठ इतकी महत्वाची आहे, माणसाची इंद्रिय टवटवीत असावीत, याला धोका देऊ नका. मी एकानं विचारलं, महाराज हे वाचायचं कुठं? अध्याय नंबर आठ, श्लोक नंबर चोवीस, त्याच्यावरच्या वाव्या घरी गेल्यावर उचकायच्या लगेच. मग एकानं कीर्तनातच उभं राहून विचारलं.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षीयमामृतम्. हाय गाईज, आज आम्ही आलो आहोत त्र्यंबकेश्वर मध्ये त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी. खूप छान दर्शन झालेलं आहे आमचं. आम्ही खूप छान फोटो व्हिडिओ काढले, आम्हाला खूप छान वाटलं.
आमचे व्हिडिओ बघून, ब्लॉग बघून तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. बाय.
बाय बाय.